नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहोत S52 star कंपनीचं जे नवीन मळणी यंत्र आलेलं आहे. त्या मळणी यंत्राला 3 हेवी फ्लाय व्हील दिलेले आहेत. त्यानंतर मशीनला माल वढण्यासाठी आपल्याला हेवी व्हील दिलेले आहेत. त्याचबरोबर मशीनच्या जो बॅक फीडर चेन आहे त्यात सुद्धा 4 मशीनला चेन दिलेले आहेत मित्रांनो. तर हे मशीन वाळ्या माल तसंच ओल्या मालासाठी अतिशय उपयुक्त असं मशीन आहे. याला आपण ग्रिल जे वर देतो ते तुकडा ग्रिल आहे, 2 तुकड्यामध्ये ग्रिल आहे मित्रांनो. 50 इंचाचा ड्रम आहे, 25-25 इंचाच्या 2 ग्रिल आहेत मित्रांनो. तर या मशीनचा उपयोग हा वाळ्या तसेच ओल्या दोन्ही मालांसाठी अतिशय उत्तम होणार आहे. तर मित्रांनो, हे आहे स्टार S52 नवीन लॉन्च मॉडेल. याची किंमत 5,75,000 आहे. ऑल इंडिया ऑल महाराष्ट्र आपण होम डिलिव्हरी देऊ आणि त्याचबरोबर मग कस्टमरला एक वेळ सर्व्हिसही देऊ. तर मित्रांनो, लवकरात लवकर हे मशीन घेण्यासाठी जय श्रीराम इंडस्ट्रीज माजलगाव या ठिकाणी फोन किंवा भेट द्या. त्यासाठी आमचा दूरध्वनी क्रमांक आहे 9767498245 आणि 9323245555.